तर जय Jijau मंडळी, माझे नाव Yuvraj Bharat Sul, Jijau High-Tech Nursery, Dolkheda Budruk, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. तर आपण आज या ठिकाणी हा व्हिडिओ याच्यासाठी तयार करत आहोत की आंबा हा आपण ग्राफ्टिंगसाठी तयार करत असतो, आंबा ही कलम आपण तयार करत असतो आणि त्यासाठी आपण कोणती कोणती पूर्वतयारी करायला पाहिजे. म्हणजे आंब्याची कलम ही एक सहसा उपलब्ध होत नसते लगेच, त्याच्यासाठी कोणत्या प्रक्रिया असतात, प्रोसेस काय आहे, काय कसे असते, त्याविषयी आपण या थोडक्यात आज माहिती घेऊया. तर सगळ्यात मोठा प्रश्न आपल्याला हा पडतो की आपण आंबा हा आपल्याला लावायचा आहे तर मदर प्लांट तर भेटतोच, पण जो आपल्याला उगवायचा आहे ती कोय कशी निवडावी. तर तिचं गणित हे सोपं असतं की कोय कशी असावी. आंबा जी कोय आपण लावणार आहोत तो आंबा हा नॅचरली पिकलेला असावा, मेन म्हणजे मॅच्युरिटी कंप्लीट झालेली असावी. नाहीतर काय होतं, कार्बेटमध्ये पिकवलेले आंबे असतात बाजारामध्ये काही काही, ते आंबे घरी आणले आपण तर ते आंबे हे उगत नाही, कारण की त्याची व्हायबिलिटी राहत नाही, ते जर्मिनेट होत नाही. त्याच्यामुळं जो आंबा नॅचरली पिकलेला असतो तो आंबा आपण शक्यतो लागवड करावा. आणि असं काही त्यात काही असं सिलेक्टिव्ह नसतं की आपण की हाच आंबा लागवड केला पाहिजे. आम्ही आता आपल्या नर्सरीमध्ये आपण जवळपास 1 ते 1.5 लाखापर्यंत कोळी हा जमा केलेला आहे. आणि आमच्या पंचक्रोशीमध्ये जे गावरान आंबे आहेत किंवा जे केशर असतील किंवा अन्य प्रकारचे नीलम दशेरी जे आम्ही लागवड केलेले आहेत पंचक्रोशीतले, आपण जो आंबा प्रोडक्ट करतो त्याच कोळी आपण जमा केलेले आहे. त्याच्यामुळं ज्या कोळी आहेत त्याचा उगायचा जो काय म्हणतो आपण त्याला जर्मिनेशन पर्सेंटेज जे आहे ते जवळपास 80% आहे. त्याच्यामुळे जे आपण ज्या कोळी लावलेल्या आहेत त्या कोळी जवळपास 80% ह्या जर्मिनेट होतातच. तर मित्रांनो, ही झाली पहिली स्टेप. त्याच्यानंतर आपली दुसरी स्टेप अशी असते की आपण जो आंबा गोळा करतो कोळी, त्याच्यामध्ये काय असतं की जो आंब्याचा पल्प असतो तो आंब्याचा पल्प हा कोळीला लागलेला असतो आणि त्याच्या त्या पल्पना काय होतं माहिती आहे का, त्या पल्पना कालांतराने त्याच्यावर काळी बुरशी चढते आणि ती कोळी ही पूर्णपणे डिस्ट्रॉय होऊन जाते. त्या कोळी पहिले धुवून स्वच्छ काढावं लागतात, स्वच्छ केल्यानंतर त्या व्यवस्थित सुकावं लागतात आणि जेव्हा त्या कोळी सुकल्या त्याच्यानंतर त्याच्यावर प्रक्रिया केली जाते, जसं की आपण त्याला फंगीसाईड म्हणून काढतो मॅनकोजेब वगैरे त्याच्यातून, आणि नंतर त्या लागवडीसाठी तयार होतात. त्याच्यामुळे पहिल्यांदा आल्यानंतर पहिल्यांदा पल्प काढायचा, व्यवस्थित पाण्याने धुवून घ्यायचं, त्याच्यानंतर त्या कोळी थोड्या वेळ सुकू द्यायच्या, म्हणजे असं नाही केलं की उन्हातच सुकवायच्या म्हणून, थोडाफार त्यातला मॉइश्चर जे बाहेरचं असतं ते कमी करून टाकायचं, पूर्ण वाळू द्यायचं थोडंसं, आणि त्याच्यानंतर आपण त्या कोळी ह्या त्याला आपण त्याला प्रक्रिया करत असतो. मॅनकोजेब वगैरे जे असतात फंगीसाईड बाजारात चांगले चांगले आहेत, तर त्याच्यामधून आपण त्यांना पाण्यातून बुडून त्यानंतर आपण लागवडीसाठी ते तयार असतात. तर मंडळी, ही झाली आपली दुसरी स्टेप कंप्लीट. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे लागवडीची. लागवड कशी करावी, तर आंब्याची कोय ही सहसा व्हर्टिकलच लावावी, म्हणजे उभी लावावी ती. पण कोय ज्याच्यावर लागवड करणार आहोत तर तो वाफा हा बेड हे कमीत कमी 3 फुटापर्यंत अंतर पाहिजे, 3 फूट त्याची रुंदी, आणि लांबीला तो कमीत कमी 50 फुटापर्यंत पाहिजे ज्याच्यावर आपण कोय लागवड करणार आहोत. तर तो वाफा तयार करताना काय करायचं माहिती आहे का, सरळ सरळ आपला पहिल्या गाव आपण शेतात रोटा केलेला आहे, शेतात रोटा केल्यानंतर माती भुसभुशीत झालेली आहे, त्याच्यानंतर आपण बेड टाकलेली आहे 3-3 फुटाची, आणि त्याच्यावरती आपण आता लागवड करणार आहोत.
तर मंडळी, हा 3 ते 3.5 फुटाचा आपण वाफा तयार केलेला आहे. याच्यामध्ये आपण आता थोड्या प्रमाणामध्ये म्हणजे कोळी लागवड केलेली आहे, ती कशी काय वगैरे आपण ते पुढे समोर बोलू. तर हा वाफा इथून तर इथे आयडियल साईज हीच पाहिजे, कारण की याच्यानंतर कंट्रोल फवारणी वगैरे याच्यावर करायला सोपं जातं. तर तुम्ही बघू शकता एकदम भुसभुशीत आहे, काडी आरामशीर राहत जाते. तर तिसरी स्टेज आपली या ठिकाणी झालेली आहे, बेड वगैरे कशी तयार करायची वगैरे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे आपली चौथी, की जे आपल्याला कोळी ह्या बेडवरती कशा लावायच्या. तर सिम्पल आहे मंडळींनो, कोळी ह्या सरळ सरळ एका लाईनीमध्ये लावायच्या आडव्या, जेणेकरून आपल्याला पुढे चालवून त्या कोळी काढायला वगैरे सोप्या जातील. आता तर याची लागवड आपण या ठिकाणी बघूयात. तर मंडळी, झाली ही आपली चौथी स्टेप. लागवड केल्यानंतर आपण ज्या कोळी बाहेर ठेवलेल्या अर्ध्या अर्ध्या, त्या कोळी ह्या आपल्याला त्याच दिवशी ह्या मातीनं नंतर टाकून झाकून टाकावं लागतात, कारण की तेव्हाच्या तेव्हा कोळी लगेच झाकून टाकायची नाही, कारण की त्यांना काय होतं की पुढं चालून एखाद्या कोळीवर जास्त माती पडते किंवा एखादी कोळी जास्त दाबली जाते, त्याच्यामुळे ती कोळी एखाद्या वेळेस उगत नाही. त्याच्यामुळे आपण वरून जी हलकी माती टोपल्याने टाकतो त्या मातीनं काय होतं की त्या एक म्हणजे एका प्रकारे सारखी माती सगळ्यावरती पडती, थोड्याफार कोळी उघड्या जातात. त्याच्यामुळे काय होतं की जे जर्मिनेशन आहे ते कोळीचं लवकर आणि चांगल्या प्रकारे होतं. तर मंडळी, आपलं काम चालू असताना आजच पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे हा आपला जो अर्धा वाफा आहे तो मातीनं दाबास टाकत राहिलेला आहे. त्याच्यानंतर हे इकडचे जे वाफे आहेत, जवळपास आपण सगळे वाफेवरती माती टाकलेली आहे, फक्त आपला एवढा वाफा हा मातीवरून टाकायची राहिलेली आहे. तर पर्सेंटेज जे म्हणतो आपण जर्मिनेशन, तर जवळपास 80% पर्सेंटेज होतंच. तर आपण बघू शकता आता ही जी कोय आहे, आता बघा ह्या कोयला तुम्ही बघू शकता, आता ह्या कोयीनं आता मुळ्या फोडलेल्या आहे. आता अजून 3-4 दिवसामध्ये या कोयीला कोंबसुद्धा येईल आणि ही कोय बांधणीसाठी कमीत कमी 20 ते 25 दिवसामध्ये ही कोय तयार होते. आता ही जी कोय उगलेली आहे, आता ही चौथ्या दिवशी कोय एवढी त्याची वाढ झालेली आहे आणि याची वाढ ही एक खूप प्रचंड प्रमाणात लवकर होते, कारण की ऑक्सिजनचं प्रमाण थोडं जास्त राहतं. तर मंडळी, याचा जेव्हा आपली जे काय म्हणतो आपण त्याला घनता किंवा डायमीटर म्हणतो आपण, त्याची रुंदी रिंग ही कमीत कमी 1.5 ते 2 सेंटीमीटरपर्यंत ह्या बुंद्याची, ह्या बुंदा असतो ना, हा याची तेवढी साईज झाली पाहिजे 1.5 ते 2 सेंटीमीटरपर्यंत, तेव्हा कुठे ही कलम बांधायला चालते किंवा ती योग्य असते, आयडियल असते बांधण्यासाठी. हे बघा, पूर्णपणे अशी कोय उगलेली आहे. आता ही कोय अजून 15 दिवसामध्ये ही कोय हिची हाईट इथपर्यंत टच होऊन जाते. ही हाईट टच झाल्यानंतर ही कोय आपण इथून बांधणार आहोत कलम इथून कट आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पण बघणार आहोत, ते नंतर व्हिडिओ टाकू आपण या म्हणजे ग्राफ्टिंगचं पण स्पेशल. पण तरी एकंदरीत तुम्हाला सांगून देतो की इथपर्यंत इथून जे तोडायची आणि आपल्या बागेमध्ये ज्या मदर प्लांट म्हणजे ज्या काड्या तयार झालेल्या आहे त्या काड्या तयार असलेल्या काड्या याच्यावर बांधून टाकायच्या. आणि हे झाल्यानंतर ही जी अशी कोय आहे ना, ही कोय तशीच पन्नीमध्ये टाकून द्यायची मातीसोबत आणि ती एकदम ह्युमिड वातावरणामध्ये आपण एक टेंट तयार करणार आहोत, ते पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू कसे टेंट कसा तयार करायचा, काय कसं असायला हवं त्याचं, तर आपलं एकदम बंदिस्त टेंट असा तयार करायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये पावसाचं पाणी गेलं नाही पाहिजे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ह्युमिडिटी तयार राहिली पाहिजे. ते वातावरण हे कलम बांधल्यानंतर जे कलम असते आपली बांधल्यानंतर त्यासाठी एकदम पोषक असतं आणि जास्तीत जास्त कलमा त्याच्यामध्ये टिकतात आणि जास्तीत जास्त कलमा जगतात. कारण की 100% आपण जेव्हा कलमा बांधतो तर त्यातल्या जवळपास 10% ते 15% कलमा ह्या बाद होऊन जातात, ज्या की नर्सरीमध्येच बाद होऊन जातात. त्याच्यानंतर कलम ही बाद होत नसती, झालीच तर ती भूलचूक ही शेतकऱ्याकडून शेतकऱ्याच्या हलगर्जीपणामुळे ती कलम नाही तरी बाद होती लागवडीनंतर, त्याच्यानंतर कलम बाद नर्सरीमध्ये होत नसते. तर आपला जो ग्राफ्टिंगचा वगैरे जो पुढचा व्हिडिओ राहील त्याच्यामध्ये आपण एकदम स्पष्ट आणि एकदम प्रत्येक गोष्ट बारकाईने त्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत की ग्राफ्टिंग ही कशी करता आली पाहिजे किंवा तुम्ही पण ह्या व्हिडिओमार्फत ग्राफ्टिंग ही स्वतः करू शकता, ती कशी करावी काय करावी हे आपण आपल्या समोरच्या किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहोत. तर आता ही जी काडी आहे ही अजून एक महिना आपण याच्यामध्ये ठेवणार आहोत, कमीत कमी 25 दिवस तरी, जेणेकरून तिचे जे आपण 1.5 ते 2 पर्यंत त्याचा बुंदा झाला पाहिजे सेंटीमीटरपर्यंत, आणि नंतर आपल्याला ती कलम बांधायला चालते हा प्लांट. त्याच्यामुळे आपण नंतर आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये हे दाखवणार आहोत की आपल्या मदर प्लांट जो आहे त्याची काडी अजून, त्याची पण काडी अजून तयार व्हायची बाकी आहे, कारण की त्याची मॅच्युरिटीसुद्धा त्याच्यावर ब्लॅक ब्लॅक डॉट येतात. आपण ते बघू आता लगेच की कसे कोणती काडी बांधण्यासाठी योग्य आहे आणि कोणती नाही. तर आपण एक महिन्यानंतर आपण याचा पुढील व्हिडिओ आपण याच्यावर टाकूया. तर मंडळी, ही झाली आपली कलमा बांधायची पूर्वतयारी, की कलम ही बांधण्यासाठी अगोदर कोणती कोणती तयारी करावी लागते आणि काय काय करावं, कोणत्या कोणते प्रोसेस असत्या, हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवून झालेलं आहे. आणि आपला समोरचा व्हिडिओ येईल अजून, त्याच्यामध्ये आपण मग नंतर स्पेशल ग्राफ्टिंग दाखवूयात, ग्राफ्टिंग कशी करायची, त्याच्यानंतर ती कलम पन्नीत टाकायची, पन्नीत कुठं ठेवायची, काय करायची, आपण समोरच्या व्हिडिओत बघूया. तर मंडळी, आपण जे मदर प्लांट आहे आपला केशर आंब्याचा, हा आपला 20 वर्षाचा बाग आहे, 2004ची लागवड यायची. आणि काय नेमकं मदर प्लांट कसं म्हणजे त्याची काडी कशी पाहिजे, काय पाहिजे, तर हे बघूयात आपण. तर आता ह्या काड्यात समजून घ्या. आता ही गाडी बघूयात, ही इथून ते इथपर्यंत जी गाडी आहे ही बांधण्यासाठी योग्य असते. आता अजून हिची मॅच्युरिटी झालेली नाही, अजून 20 ते 25 दिवसामध्ये ही काडी अजून थोडी स्ट्रॉंग होती स्टेम, कारण की सध्या तुम्हाला दिसत आलं की थोडंफार हिरवं हिरवं आहे. त्यानंतर आपण ही काडी इथून कट करणार आहोत आणि ही काडी ही बांधण्यासाठी आपण आपल्या त्या कोळी ज्या तयार केलेल्या आहेत त्या प्लांटवरती ही आपण नंतर बांधणार आहोत. आणि त्याच्यानंतर याच्यासुद्धा खूप प्रक्रिया असतात. नंतर मदर प्लांटपासून काडी तोडल्यानंतर ती आपल्याला त्याच्यावर सुद्धा प्रक्रिया करावी लागते आणि तोडल्यानंतर एका दिवसाच्या आतमध्ये आपल्याला ती बांधावं लागते. आपण जवळपास 1 ते 1.5 लाखावर आपलं टार्गेट असतं कलमा तयार करायचं आणि ते आपण ते कंप्लीट करतोच.
तर मंडळी, आंबा लागवडीचा विषय किंवा आंबा ग्राफ्टिंग वगैरे काही शेतकऱ्यांना काही प्रॉब्लेम असतील किंवा काही समस्या वगैरे असतील तर त्या समस्या कमेंटमध्ये टाका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते कव्हर करायचा नक्कीच प्रयत्न करू. त्याच्यानंतर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून शेतकऱ्यांना या गोष्टीचा फायदा होईल. आणि आपली नर्सरी ही नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डच्या अंतर्गत येते, त्याच्यामुळे जेवढी सरकारी कामे असतील किंवा सरकारी योजना असतील त्याच्यामध्ये आपल्या पावत्या किंवा सगळं व्यवस्थित चाललं जातं. आपल्याकडं GST number आणि लायसन्ससुद्धा आहे, त्याच्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. आणि आपल्या झाडांची DNA testing झालेली आहे, कलमांची झालेली आहे, त्याच्यामुळं जास्तीत जास्त यावर्षी लागवड करूयात. आपला पत्ता आहे Jijau High-Tech Nursery, Dolkheda Budruk, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.